सुरू करा, सुरू करा, लाडका भाऊ योजना सुरू करा. कसं टाकू पुसून सांग ना, तुझं काळजावरच नावर.
हो, काय करते इथं?
काय म्हणजे बसलोय मी इथं.
बरं, ते आधार कार्ड द्या, परवा दिवशी दिलं होतं ना तुमच्याकडं.
आधार कार्ड म्हणजे कुठं चाललीस तू?
कुठं चालले?
पैसे काढायला चाललीस ना तू?
कायचे पैसे?
तू मला टाकणार होते ना पैसे.
माझ्या नाही पैसे.
मला पण ती पैसे तू टाकायला लगेच मी येऊ का तुझ्यासोबत?
नका नका, तुम्ही नका येऊ. तुम्ही ते आधार कार्ड द्या मला. ते लाडकी बहीण योजना नाही का?
लाडकी बहीण योजना.
हा, त्याचा फॉर्म भरायचा चालले मी. ते आधार कार्ड सगळे कागदपत्र आपण.
पण त्यांनी काय होणार आहे? ते फॉर्म भरून काय होणार आहे?
ते काही नाही होते, पैसे भेटत अहो.
पैसे लगेच भेटणार हं? चल चल.
लगेच नाही, लगेच नाही.
मग?
पहिले मी फॉर्म भरावा लागतो, मग ते अंगणवाडीत जायचं, तिथं फॉर्म भरायचा, मग पैसे भेटणार.
आणि मग हे नुसतं बायांनाच का?
हा, मग आम्ही लाडक्या बहिणी नाही का?
आणि माणसांना काय नाही?
तुम्ही कायचे लाडके, तुम्ही असे येऊन पडणार आहे.
मग आपलं
बरं ते राहू दे, आधार कार्ड द्या पटकन, आवरा.
मी नाही देत असं मला 50 दे, मग मी देतो. एक तर फायदा नाही काय तुला देऊन काय करू मी 50 दे.
सकाळीच नेलं ना तुम्ही मायकडून.
आता दे, आता पाहिजे का सकाळी पाहिजे तुला? मग उद्या सकाळी देतो.
मायक पैसे नाही.
मग मी नाही देत आधार कार्ड जाय.
अहो, असं काय करता द्या ना हो.
मग 50 द्यायलीस का तू?
मायक नाही पैसे, पटकन द्या पटकन.
मला माहिती मी तिथं आहेत घेणार तू जाय, मी बरोबर घेतो जाय. जरी तू आधार कार्ड मला माहिती आहे डब्यात पैसे. हा.
डब्यात पैसेच नाही ठेवते आता मला.
मला माहिती कुठं जाय जाय.
बस.
लाडकी बहीण योजना. पण मला सरकार नुसतं बायांनाच देत आहे, बायांनाच घुलवत आहे सर. आणि माणसांनी काय पाप केलेत? थांब, हे सरकारला दाखवावं लागेल जरा. संत्या चल तू आपल्या कामाला लाग. मी बरोबर पहिले 50 घेऊन येतो, मग घुसतो. सुरू करा, सुरू करा, लाडका भाऊ योजना सुरू करा, सुरू करा, सुरू करा, लाडका भाऊ योजना सुरू करा, सुरू करा, सुरू करा, लाडका भाऊ योजना सुरू करा, सुरू करा, सुरू करा, लाडका भाऊ योजना सुरू करा, सुरू करा, सुरू करा, लाडका भाऊ.
ए, संत्या, अरे काय हे?
काय हे बघ, हे काय हे मग तुला कळणार का काय हे म्हणजे?
थांब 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 थांब. सुरू करा, सुरू करा, लाडका भाऊ योजना. म्हणजे काय हे?
अरे मला सांग म्हणजे काय म्हणायला तू हाय कोणच तू भाऊस का बहीणच? इथं लाडकी बहीण योजना सुरू झाली, आपल्यासाठी काय?
भाऊ.
आपण काय पाप केलंय? एसटी मध्ये त्यांना अर्ध तिकीट, त्यांना अर्ध्या खुर्च्या रिकाम्या, आपण जायचं लटकून पूर्ण पैसे देऊन, आपल्यासाठी काय? हा आता लाडकी बहीण योजना महिन्याला 1500 रुपये त्यांनाच, आणि आपल्याला काय?
काहीच नाही. मुद्दा तुझा मुद्दा बरोबर आहे एकदम ओके.
त्यामुळं मी आता काय उपोषण करणार आहे, उपोषण.
कुठं?
ग्रामपंचायत पैसे चाललोय मी. चला तुम्ही पण चला माझ्यासोबत.
हा बरोबर, तू हो पुढं, आम्ही आलो मागून.
येत ना लगेच लगेच या.
हा लगेच लगेच जा जा.
सुरू करा, सुरू करा, लाडका भाऊ योजना सुरू करा, सुरू करा, सुरू करा.
ए,
काय म्हणजे तिथं लाडका भाऊ योजना सुरू झाली पाहिजे. सगळे बयांसाठीच करते, आपल्यासाठी काय? म्हणून मी आता उपोषण करायला चाललो ग्रामपंचायत पैशी.
बरं मग
तुम्ही पण चला माझ्यासोबत, लाडका भाऊ योजना सुरू झाली पाहिजे.
बरं बरं, जाऊ जाऊ.
तुम्ही या सगळे मायापाशी बसायला. मी बघा काय करतो, सरकार सगळे पाडूनच टाकतो. चला लवकर, ही योजना चालू करतो मी बरोबर. सुरू करा, सुरू करा, लाडका भाऊ योजना सुरू करा. ए खंडे, काय करलं तिथं तू?
मलाच माहित नाही काय करायचं.
नाही माहित मग चल मी तुला सोड इकडे धरे, चल मी तुला पैशाला बोलतो.
खरं
माझ्यासोबत फिरत निर्धर ते फाटलं मी तुला फाडीन बरं का. तू मग राखले बेकार आज तर दिसलं पाहिजे आपल्याला लाडका भाऊ योजना सुरू करायची. मग मी तुला सांगतो, मग उपोषण आहे ह्याच्या ग्रामपंचायत पशी मला फक्त लपून पाणी द्यायचं तू आणि त्यात 90 टाकायची.
काय असतंय? बर,
चल माझ्यासोबत चल, तुला पैशाला बनवतो. सुरू करा, सुरू करा.
सुरू करा, सुरू करा.
हा चल सुरू करतो आपण, चल. नाही 90 टाकली त्यात.
मला नाही माहिती, अर्धी होती टाकली.
अरे भाव तर एवढं काय विसरतो, अर्धीलाच 90 म्हणते. जर ये धरून असं थांब, मी तुला खानतो, कुणी आलं बघ मला सांग लवकर.
आबा आबा,
सुरू करा, सुरू करा, लाडका भाऊ योजना सुरू करा.
काय रे? हं? काय लाडका भाऊ योजना?
हा पागल नाही झाला मग उपोषण आहे, उपोषण.
हा का पागल झाला काय तू? लाडका भाऊ योजना काय याचं उपोषण आहे? हं?
लाडका भाऊ योजना सुरू झाली पाहिजे, त्यासाठी उपोषण आहे.
अरे, लाडका भाऊ योजना कशी सुरू होईल?
हा कशी म्हणजे?
लाडकी बहीण योजना आहे.
हा मग त्यांनाच कमवून भाव काय चुकीचं करतात का काय? भावांना पाहिजे लाडका भाऊ योजना सुरू झालीच पाहिजे, आहे का नाही रे?
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग
अरे संत्या, अरे महिलांना आपला आदर देणं काम आहे, हा? त्यांना आपल्या बरोबरीने घेणं काम आहे, हा? त्यांना द्यायला नाही पाहिजे तर काय तुला द्यायला पाहिजे होय?
मग त्यांचा काय उपयोग आहे? मला तरी उपयोग होईल, मी उपयोग करेन सरकारला त्या पैशाचा. 1500 रुपये मला दिले ना तर माझ्याकडून सरकारला फायदा होईल, बयाकडून काय फायदा होणार?
ए, कसला फायदा रे? मला माहित नाही का 1500 दिल्यानंतर काय करतोय? दाखव काय, दाखव दाखव.
काय काय कुठं काय मला काय माहिती कुठं आहे?
कुठे कुठे तो ग्लास? अरे म्हणे 1500 रुपये दिल्यानंतर फायदा, कसला फायदा सरकारला तुझ्याकडून सांग बरं?
सरकारला माझ्याकडून, मी सरकार चालवू शकते, माझ्याकडून फायदा सरकारला सर्वात जास्त. बाकी कोणा मी काय करतोय?
कसा कसा फायदा आहे? हा दारू तर पितोस, हा
हा हे एकदम बरोबर बोलला. कोणची दारू पितोय मी?
देशी दारू पितो काय? हा
हा देशी पितोय, आपल्या देशात बनती म्हणून.
हा
आणि मला सांगा, सगळ्यात जास्त टॅक्स कशातून जातोय सरकारला?
कशातून जातो सांगा मला, उत्तर द्या.
दारूतूनच जातो तू.
हा मग माझ्याकडून फायदा सरकारला, बयांकडून काय? का छटाक साखर माळ्या बिळम्यातून काय सरकारला काय भेटणार आहे? भेटणार काय?
अरे तसं नसतंय सांगत्या.
तसंच असतंय.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा हा
आता मला सांग सांगत्या, पूजाच्या नावावर जर समजा त्या लाडकी बहीण योजनेतून 1,500 रुपये आले, पूजा काय खर्चणार आहे का?
हा
तुझ्यासारख्या 90 पिणार आहे का? हा, अरे उलट ती घरात चार ठिकाणी पैसे लावीन, माळवं आणीन, धान्य आणीन, दळण आणीन, सगळं आणीन का नाही? हा, म्हणूनच महिलांच्या नावावर या सगळ्या योजना असतात.
बरोबर आहे.
आता सगळ्याच महिलांना काही नोकरी करता येते का? नाही. पण कुटुंबाची जिम्मेदारी महिलांवर असते. हा, लेकरं सांभाळायचे असते, घरचे कामं करायचे असते, हे सगळं करून सवरून ते त्रास देणारे नवरे असते तर पैसे देत नाहीत तुझ्यासारखे. मग चालवायचं कसं कुटुंब? हा, त्यासाठी महिलांसाठी ही योजना असते, लाडकी बहीण योजना त्याच्यासाठीच आहे.
खरं.
आणि लाडका भाऊ योजना सुरू करायला तुला काय धाड भरली का रे कामं करायला? हो रे, हा, हातपाय तुटले का तुझे?
अरे नाही अहो, पण मला वाटलं सुरू व्हायला पाहिजे होते, पण जाऊन द्या.
हा, अरे काय मर्दावानी मर्द तू, आणि असं योजना फिजना लाटत असतात का?
हा
अरे मर्दानी कसं काम करावं लागत असतंय.
काम करू मी, मला कळलं सगळं.
मग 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 तुला कामाला आत्ता पाठी तुम्ही चल.
का कुठं पाठवतात?
अरे त्या योजनेच्या अंतर्गत एक काम पण आहे ना तुला, त्या मनरेगाचं काम, त्याच्यामध्ये टाकतो रोज 1000 रुपये लगेच.
आहे मला जाऊ का लगेच? मग 50 द्या ना, मग लगेच जातो.
आता 50 म्हण आला का वापस तू त्याच जागेवर?
मग मग मला काय नाही, मग 90 उतरले सर, सकाळचं फिरतोय मी, मग काय आता मग थरथर सुरून 50 द्या.
लाडकी बहिणी, तुम्ही उपोषण करायला लाडका भाऊ योजना आणि मी काम करायला लाडकी पोरग योजना.
ए बंद कर रे, बंद कर. जा कोणा. ए तू जातो, तू मी जातो, मग काम आहे मला लय मोठं अजून.
चल हा चल लवकर घरामध्ये चल आणि कामाला लागायचं बघ.
चल.
हा जा.